शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती.
शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आलेली आहे, कारण महाराष्ट्राचे अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे की आता याची माहिती गोळा करणे सुरू आहे व लवकरच याची कार्यवाही सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात आतापर्यंत महायुती सरकारमधील एकही नेता बोलायला तयार नव्हता, परंतु आता हळूहळू डायरेक्ट अर्थमंत्र्यांनीच याच्या संदर्भात वक्तव्य केल्यामुळे कर्जमाफी संदर्भात नेमकी काय बातमी समोर आलेली आहे याच्या संदर्भातील संपूर्णपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बाकी अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वेळ न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे 2024च्या ज्या लोकसभा निवडणुका झाल्या तर त्या निवडणुकांमध्ये भाजपला मोठा फटका बसल्यामुळे विधानसभेच्या निवडणुकांची तयारी ही भाजपने मोठ्या प्रमाणात चांगली केली होती. या तयारीसाठी लाडकी बहीण योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, अशा प्रकारच्या विविध योजना सरकारने सुरू केल्या होत्या आणि कदाचित याच योजनांमुळे महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात फायदा झाला. मित्रांनो, याच्यामध्ये एक महत्त्वाची घोषणा करण्यात आली होती, ती म्हणजे आमचं सरकार सत्तेमध्ये आल्याच्या नंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी केली जाईल. आता ती कितीपर्यंत केली जाईल अशा प्रकारचं कोणतंही वक्तव्य करण्यात आलं नव्हतं, मात्र सरसकट करण्यात येईल आणि त्यामुळे एक शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली होती की आता सरकार स्थापन झाल्याच्या नंतर लवकरच कर्जमाफी होईल. परंतु सत्ता स्थापन होऊन जवळपास 4 महिने झालेले आहेत. आता नुकतंच उन्हाळी अधिवेशन देखील झालेलं आहे, त्यामध्ये अर्थसंकल्प देखील 2025चा सादर झाला. परंतु या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कसल्याही प्रकारचं वक्तव्य न केल्यामुळे शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर असतील, त्याचप्रमाणे भाजपमधीलच काही नेते जसं की सुधीर मुनगंटीवार असतील, त्याचप्रमाणे प्रहार पक्षाचे नेते बच्चू कडू असतील, अशा प्रकारच्या विविध नेत्यांनी विविध शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरला आणि त्यामुळेच कदाचित अर्थमंत्र्यांनी याच्या संदर्भात नेमकं वक्तव्य केलेलं आहे. तर मित्रांनो, अर्थमंत्री श्री अजितदादा पवार यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे तर ते आता तुम्हीच पहा.
शेतकरी कर्जमाफीच्या बद्दल अजून त्याची संपूर्ण माहिती कलेक्ट करण्याचं काम चाललेलं आहे. मी जाहीर करतो, मी सुधीर मुनगंटीवार साहेबांच्याच अध्यक्षतेखाली समिती करतो आणि त्यामध्ये दोन्ही बाजूच्या काही सन्माननीय सदस्यांचे त्यांच्याही गटनेत्यांना काही नावं घेतो, इकडनं पण काही नावं घेतो, अशी करून ती कमिटी करतो आणि ती अधिवेशन संपायच्या आतच करून 26 तारखेला ते 24, 25, 26, 26ला आपला अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे, त्यावेळेस त्या कमिटीमध्ये मेंबर कोण कोण आहे ते जाहीर करतो. त्या कमिटीने 1 महिन्याच्या आत आम्हाला अहवाल द्यावा.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं असेल की अजित पवारांनी नेमकं काय वक्तव्य केलं की याच्या संदर्भातील एक नवीन एक संघटना तयार केली जाईल, ती एक माहिती गोळा करेल व 26 तारखेपर्यंत अहवाल देईल व त्याच्यानंतर राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारल्याच्या नंतर. आता मित्रांनो, तुम्ही पाठीमागच्या 2 ते 3 दिवसापूर्वीच एक व्हिडिओ पाहिलेला असेल की सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलं की आपलं जे महाराष्ट्र राज्याचं नुसतं निवृत्ती वेतनावर जवळपास 20 ते 25 हजार कोटी रुपयांचा दरवर्षी खर्च लागतो. जर एकदा 20 ते 25 हजार कोटी रुपयांचा निधी जर अलग ठेवला तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते आणि त्यामुळेच तुम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशा प्रकारचं आवाहन सुधीर मुनगंटीवारांनी केलेलं आहे. बाकी मित्रांनो, सरकार कर्जमाफी करेल का यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.